अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी होती विटेवरी विटेवरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
परिषदेचं महत्त्व.
आज या ठिकाणी संविधान आर्मी आणि विविध दहा संघटनांच्या वतीने आम्ही पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी जे मधुकर सहकारी साखर कारखाना येथील जे शेतकऱ्यांची जी थकबाकी प्रशासनाकडे या ठिकाणी शासनाकडे जी प्रलंबित आहे, जी आतापर्यंत जे डी सी सी बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेली नाही आहे, ही थकबाकी सर्व शेतकरी वर्गाला या ठिकाणी मिळाली पाहिजे. शेतकरी यांच्या घामातून हा कारखाना या ठिकाणी उभा राहिलेला आहे, परंतु या ठिकाणी जे आहे या संदर्भात जे शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही आहे, म्हणून या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शेतकरी हक्क परिषद दिनांक सात जुलै दुपारी दोन वाजता फैजपूर मधुकर मधुकर सहकारी साखर कारखाना न्हावी रोड फैजपूर या ठिकाणी ही परिषद होणार आहे. त्या परिषदेमध्ये ठराव करून आंदोलन जे आहे सतरा जुलै या रोजी आम्ही जे आहे आक्रोश मोर्चा या ठिकाणी लॉंग मार्च जे आहे फैजपूर प्रांत कार्यालयावरती काढणार आहोत आणि त्यानंतर सात जुलै या रोजीच आमची चोपडा येथे संध्याकाळी सहा वाजता प्रकाश दादा पत्रकार यांनी आयोजित केलेली व परशुराम भाई रुपेश भाई यांनी आयोजित केलेली कामगार हक्क परिषद जी कामगारांच्या न्याय हक्कासाठी आहे, या कामगारांच्या प्रलंबित प्रश्न सोडवणुकीसाठी चोपडा येथे देखील आमची कामगार हक्क परिषद ही होणार आहे. आणि कामगार हक्क परिषदेमध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी ठराव करून अठरा जुलै या रोजी आम्ही जे आहे चोपडा तहसील कार्यालयावरती कामगार आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी आम्ही लॉंग मार्च जो आहे तो त्या ठिकाणी आम्ही नेणार आहोत. अशा पद्धतीने सात जुलै रोजी शेतकरी हक्क परिषद फैजपूर, सात जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता चोपडा कामगार हक्क परिषद होणार आहे. तरी शेतकरी आणि कामगार वर्गाने मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहभागी व्हावेत. धन्यवाद.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतो हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.